आमचे जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदे यांच्यावर ज्या पद्धतीने या नगर शहरामध्ये त्यांच्या घरात घुसून कोणतीही परमिशन न घेता ज्या पद्धतीने या ठिकाणी प्रशासनाने या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न केला, आपण पाहतो की सर्व नगरकर पाहत आहेत का हो, आम्ही आमदारकीला काम तुमचं केलं, खासदारकीला काम तुमचं केलं आणि आता तुम्ही हे नालायक पद्धतीने एवढं इलेक्शन लढू राहिले. अरे थू तुमच्या जिंदगीवर. अशा घाणेरड्या पद्धतीने जर इलेक्शन तुम्ही लढत असताल तर आम्ही ही नगरची जनता इतकी सुज्ञ आहे की ती तुम्हाला शंभर टक्के जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पद्धतीने इलेक्शन करणं हे कोणत्या लोकशाहीचं अपमानच चाललंय ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे ते काय सांगतं, याच्या शेजारच्या उमेदवार शेजारी एक उमेदवार राहतो याच लाईनमध्ये, त्याच्या घरापाशी किती गर्दी आहे ते सीसीटीव्ही कॅमेरे दिसतं आणि एखादा जिल्हा प्रमुख त्यांचं बायपास झालेलं आहे, ते घरात गेलेलं असताना धडाधड धडाधड त्यांच्या किचनपर्यंत सगळं जायचं, झाडाझडती घ्यायची, त्यांना काही मिळालं तर नाही तिथं. पण नगरकर नगरवासियांना हे सगळं समजून गेलंय की अशा पद्धतीनं करणाऱ्यांना जागा दाखवावी, एवढंच मी सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.